ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. भगवान महावीर हे केवळ धार्मिक गुरु नव्हते, तर ते एक महान आध्यात्मिक मार्गदर्शक होते. त्यांनी जगाला अहिंसा, सत्य, परिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्य या पंचमहाव्रतांचा संदेश दिला. त्यांनी दिलेला जगा आणि जगू द्या हा संदेश आजच्या काळात अधिकच सुसंगत वाटतो. आज जेव्हा जगामध्ये तणाव, द्वेष आणि असहिष्णुतेचं वातावरण आहे, तेव्हा भगवान महावीरांची शिकवण मानवतेसाठी एक प्रकाशस्तंभ आहे. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचं स्मरण करून आपल्या जीवनामध्ये त्या तत्वांना जागा द्यावी, असे प्रतिपादन जैन श्रावक संघाचे अध्यक्ष श्री दिलीप गुगळे यांनी केले. 10 एप्रिल रोजी जैन श्रावक संघ आणि सकल जैन समाज जामखेड यांच्या वतीनं भगवान महावीर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. महावीर जयंतीच्या निमित्तानं भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. जयंती निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शरद शिंगवी, आकाश बाफना, संदीप बोगावत आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी भगवान महावीर जयंती निमित्तानं येथील जैन मंदिरापासून महावीरांच्या प्रतिमेच्या मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पेठ, जय हिंद चौक, खर्डा चौक ते महावीर भवन इथे मिरवणुकीची सांगता झाली आहे. जयंती कार्यक्रमाचं नियोजन जैन श्रावक संघाने सकल जैन समाजाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे तसेच उपाध्यक्ष महावीर बाफना, सचिव शरद शिंगवी, खजिनदार मंगेश बेदमुथ्था तसेच संदीप बोगावत, आकाश बाफना, आनंद गुगळे, संजय गांधी, संतोष फिरोदिया, जितेंद्र बोरा, रवींद्र गादिया तसेच अशोक पितळे, विजय कोठारी, प्रवीण चोरडिया, पिंटू शेठ बोरा, काका भळगट, अमृत शेठ बेदमुथ्था, अशोक बोरा, लखीचंद बाफना, संतोष लोढा, विजय गुंदेचा, कांतीलाल बोथरा, संतोष गुंदेचा तसेच सामाजिक कार्यकर्ते अभय शिंगवी, गौतम बाफना, संतोष नवलखा, मनीष जैन, अशोक बाफना, प्रवीण बाफना, संकेत कोठारी, अमित बोथरा, दिलीप नहार, डॉक्टर कटारिया, डॉक्टर मेहरे, विनोद बोरा, जवाहर गुंदेचा तसेच संजय कटारिया, गणेश भळगट, संजय शिंगवी, रवींद्र मनोज भंडारी तसेच प्रवीण गांधी आदी श्रावक श्राविका इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोशन बाफना, आशुतोष छाजेड, भूषण बोरा, संयोग पितळे तसेच तुषार बोथरा, आनंद बाफना, अमित पिपाडा, सोहम गुंदेचा, तेजस बोरा, मनोज लुक्कड, निलेश पारख आदींनी परिश्रम घेतले. स्थानिक जैन पाठशाळेमध्ये महावीर जन्म कल्याणक दिनाचे औचित्य साधून विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. या दिवशी त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे, ज्यांनी सामायिक विधी सहित पटिया प्रतिक्रमण विधी तसेच भक्तामर स्तोत्र, पुचीसुमन तसेच श्री उत्तराध्ययन सूत्रामधील तीन अध्याय यासारखे धार्मिक ग्रंथ आणि विधी मनपूर्वक कंठस्थ केले आहेत. ही विद्यार्थ्यांची साधना आणि मेहनत गौरवण्यासाठी आयोजकांनी हा स्तुत्य उपक्रम घेतला. या धार्मिक शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक भाग्यश्री बाफना, राखी गादिया, सोनल सुराणा, दर्शना चोरडिया, मंजू गांधी, आरती शिंगवी, लक्ष्मी गादिया आदींचा देखील सत्कार करण्यात आला. पाठशाळेच्या या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये धर्माभिमान आणि आत्मिक प्रगल्भता वाढीस लागणार आहे, असे पालकवर्ग आणि समाजामधील मान्यवरांनी नमूद केलंय.
समाज व जैन समाज एकत्र येऊन मिरवणूक 8:30 वाजता निघाली व यानिमित्त जैन श्रावक संघातर्फे काय म्हणतात, गौतम प्रसादीची सोय आपण केलेली आहे सर्व समाजासाठी. भगवान महावीर हे केवळ धार्मिक गुरु नव्हते, तर ते एक आध्यात्मिक मार्गदर्शक होते. त्यांनी जगाला अहिंसा, सत्य, अपरिग्रह आणि करुणा या तत्वाचा संदेश दिला. महावीर जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
या काका, असं या. हा, बस, ओके ओके.
आज दिनांक 10/4/2025 गुरुवार रोजी महावीर जन्म कल्याणक हा साजरा करण्यात आला जामखेड येथे. महावीर स्वामीची शिकवण व म्हणजे त्यांनी सांगितलेलं जे काय आहे ते पूर्ण जगाला त्याचा लाभ होत आहे. महावीर स्वामी कल्याणक हे फक्त जैनांसाठी नाही आहे, तर पूर्ण सर्व जाती धर्माच्या पूर्ण मानवजातीसाठी त्यांची शिकवण आहे. तर ती आज जन्मकल्याणक दिवस हा जैन श्रावक संघातर्फे जैन स्थानकापासून ते महावीर भवनपर्यंत शोभायात्रा काढून साजरा करण्यात आला. इथं पाठशाळेच्या मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम केले आणि त्यानंतर पूर्ण गौतम प्रसादीचा लाभ सर्वांनी घेतला. मी महावीर जन्म कल्याणक निमित्त सर्व जाती धर्माच्या लोकांना शुभेच्छा देतो.
ओके.
आज दिनांक 10/4/25 महावीर जयंती. महावीरांचं तत्त्वज्ञान हे संपूर्ण जगाला तारणारं असं तत्त्वज्ञान आहे, वैश्विक तत्त्वज्ञान आहे. आणि महावीरांची जी विचारसरणी आहे, जगा आणि जगू द्या, या आजच्या म्हणजे वैश्विक परिस्थितीमध्ये, अतिशय अशांत परिस्थितीमध्ये महावीरांचं तत्त्वज्ञान हे संपूर्ण जगाला तारक असं आहे. आणि काल म्हणजे संपूर्ण जैन समाजाला आणि सर्व मानवजातीला गौरवशाली असा काल एक 9/4 रोजी देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या उपस्थितीमध्ये नवकार मंत्राचा तो ध्वनी संपूर्ण जगामध्ये गुंजित झाला. आणि केवळ शारीरिक उपस्थिती नाही, तर भावनेने, मनाच्या इच्छेने पंतप्रधान तिथं होते. तर पंतप्रधानबद्दल आपण काय बोलणार? तर पंतप्रधान की नरेंद्र मोदी की क्या करे बखान, वो है भारत और सारे विश्व की आन बान और शान.
भारत को विश्व गुरु बनाने के लिए उनका है अमूल्य योगदान. उनको सभी जामखेड़वासी और सभी देशवासियों की ओर से शत शत प्रणाम, शत शत प्रणाम. जय आनंद, जय महावीर.
स्टार्ट.
जय जिनेन्द्र. इच्छाकारिणम संधि सह भगव. देव गुरु धर्म की कृपा से आज चैत्र शुक्ल तेरस यानी भगवान महावीर का जन्म कल्याणक, जो सिर्फ भारत में ही नहीं पूरे विश्व में मनाया जाता है. और हमारे जामखेड़ में भी आनंद जैन पाठशाला और जैन श्रावक संघ की ओर से यह जन्मोत्सव बहुत ही धूमधाम से मनाया गया. आनंद जैन पाठशाला की ओर से बच्चों के जो कार्यक्रम लिए गए और जिन बच्चों ने प्रतिक्रमण, स्वाध्याय कंठस्थ किए, उन बच्चों को आज यहाँ पर पुरस्कृत भी किया गया. भगवान महावीर के जो पांच तत्व है, अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य और अपरिग्रह, ये पांच जो तत्व उन्होंने बताए हैं वो सिर्फ जैनियों के लिए नहीं तो पूरे समाज के लिए है, ये पूरे समाज के लिए भी है. और उनका जो संदेश है जियो और जीने दो, ये सभी ने अपनाना है. और अपने तीर्थंकर परमात्मा का जन्म कल्याणक आज हमने जो बड़े धूमधाम से मनाया है, तो हम सभी जैन श्रावक संघ तथा हमारे आनंद जैन पाठशाला और पूरे जामखेड़ की ओर से सभी को, आप सभी को भगवान महावीर जन्म कल्याणक की बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत शुभकामनाएं.
आज दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण विश्वामध्ये भगवान महावीर स्वामी जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. तसंच जामखेडमध्ये जैन श्रावक संघ आयोजित व सकल जैन समाज आयोजित भगवान महावीर स्वामी जयंती मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी आज सकाळी जामखेड शहरामधून भव्य अशी भगवान महावीर स्वामींची जन्मजयंतीची रॅली ही निघाली आहे व तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम व सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने पार पडत आहे. आज संपूर्ण जगाला विश्वशांती व सत्य, अहिंसा, जिओ और जीने दो या मूलभूत तत्वावर भगवान महावीरांची शिकवणाने आज संपूर्ण जैन समाज हा वाटचाल करत आहे. तसेच सर्व भारतवासियांना आज महावीर जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.